नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेंनी बंड केला तेव्हा शिवसेना टेक ओव्हर का केली नाही? राज ठाकरेंनी केलं, एका वाक्यात विषय संपवला. काय आहे ही बातमी हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महेश मांजरेकर यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांची मुलाखत घेतली. या मुलाखतीमध्ये बोलताना राज ठाकरे यांनी शिवसेना ठाकरे गट आणि मनसेची युती संदर्भात विचारलेल्या एका प्रश्नाला उत्तर देताना मोठं वक्तव्य केलं आहे. आणि काय आहे ते वक्तव्य आपण थोडक्यात जाणून घेऊया. राज ठाकरे यांच्या या वक्तव्यानंतर पुन्हा एकदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं, वाद या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत. एकत्र येणं, एकत्र राहणं हे काही कठीण गोष्ट आहे असं मला वाटत नाही, असं राज ठाकरे यांनी यावेळेस म्हटलं आहे. दरम्यान याच मुलाखतीमध्ये त्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात देखील एक प्रश्न विचारण्यात आला होता. तेव्हा एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून बंड केला तेव्हा शिवसेना टेक ओव्हर करायला हवी होती असा प्रश्न राज ठाकरे यांनी विचारण्यात आला. या प्रश्नावर उत्तर देताना राज ठाकरे यांनी म्हटलं की मी आयत्या पिठावर रेघोड्या मारत नाहीत. मुळात शिंदे बाहेर जाणं, शिंदे फुटणं आणि आमदारांना घेऊन जाणं हा एक वेगळाच राजकारणाचा भाग झाला. मी जेव्हा शिवसेनेतून बाहेर पडलो तेव्हा माझ्याकडे पण आमदार आणि खासदार आले होते. मलाही त्यावेळी हे सर्व करणं शक्य होते, पण मनात एकच होतं की बाळासाहेब सोडून कुणाच्याही हाताखाली काम करणार नाही. मी बाहेर पडलो तेव्हाच हा विचार होता, पण शिवसेनेत होतो तेव्हा बाळासाहेब आणि उद्धव होते. उद्धव सोबत काम करायला माझी काही हरकत नाही, पण समोरच्याची इच्छा आहे का? मी छोट्या छोट्या गोष्टीत माझा इगोमध्ये आणत नाहीत असं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. दरम्यान मराठी माणूस एकत्र येऊ नये म्हणून गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न सुरू आहेत. तो एकत्र यायला लागला तर त्याला जातीत विभागलं जातं, तो एकत्र येणारच नाहीत हे बघितलं जातं. महाराष्ट्राच्या बाबतीत हे षडयंत्र सुरू आहेत असं यावेळी राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं महाराष्ट्राबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.